राज्यात गेल्या काही दिवसापासून मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तापलेलं वातावरण आज शांत झाल्यासारखं वाटतंय, कारण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणानंतर राज्य सरकारला शेवटी झुकावं लागलं आणि तातडीने GR म्हणजे शासन निर्णय काढण्यात आला. मात्र या GR नंतर समाजात एकच चर्चा, आता पुढे काय होणार? फक्त GR वर मराठ्यांना सवलती मिळणार काय? जर कोर्टात कोणी गेलं तर तो GR टिकेल काय? GR काढण्यापेक्षा एक दिवसीय तातडी अधिवेशन बोलावून त्यात प्रस्ताव पास का केला नाही? मराठा कुणबी, कुणबी मराठा सगळे सोयरे याचा GR काढला होता, मग त्या GRचे काय झाले? असे एक नाही अनेक प्रश्न निर्माण होत आहे. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाने पुन्हा एकदा दाखवून दिलं की मराठा समाज आपल्या हक्कासाठी किती ठाम आहे. आझाद मैदानावर झालेले जमाव, रस्त्यावर उतरलेली तुफान गर्दी आणि आंदोलकांचा निर्धार पाहता सरकारवर प्रचंड दबाव आला आणि शेवटी सरकारने GR काढला. पण या GRचं स्वरूप काय आहे, तो किती काळ टिकणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे न्यायालयीन कसोटीवर तो उभा राहणार का, हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. महाराष्ट्र सरकारचा दावा आहे की हा GR Maratha समाजाला न्याय देण्यासाठी आहे. मात्र आरक्षण फक्त राजकीय निर्णय नाही, तो न्यायालयीन, सामाजिक आणि आर्थिक सर्व पैलूंशी जोडलेला प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच 50% मर्यादेबाबतीत स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यामुळे हा GR न्यायालयात गेल्यास टिकेल काय, हा प्रश्न मोठा निर्माण होत आहे. जरांगे पाटील यांनी देखील जाहीरपणे सांगितलं आहे की फक्त GR नको, तर कायद्याच्या चौकटीत कायमस्वरूपी म्हणजे निर्विवाद कायमस्वरूपी आरक्षण आम्हाला हवं आहे. म्हणजेच आंदोलन थांबलं आहे असं समजू नका, पूर्णपणे संपलेलं असंही समजू नका. समाजाच्या अपेक्षा अद्यापही जिवंत आहे आणि GRने जर फसवेगिरी केली तर आंदोलन मोठं होईल हेही सांगता येत नाही. आता यापुढील काही घडामोडी महत्त्वाच्या ठरणार आहेत. सरकारच्या या GR नंतर कायदेशीर पातळीवर काय पावले उचलले, न्यायालयात जर आव्हान दिले गेले तर शासनाला कितपत यश मिळते, मराठा समाजातील विविध संघटना आणि नेते या निर्णयाकडे कसं पाहतात? आणि सर्वात महत्त्वाचं, जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलनाचा मार्ग धरतील काय? यासोबतच इतर मागासवर्गीय समाजातही या GR बाबत चर्चा सुरू झालेली आहे. आरक्षणाचं समीकरण जर एका समाजासाठी बदललं तर इतर समाजावर त्याचा परिणाम होतोच. त्यामुळे राजकीय पातळीवर या प्रश्नांचे पडसाद उमटणार आहे. आगामी निवडणुकांचा विचार करता मराठा समाजाचा मोठा मतदार गट लक्षात घेऊन सरकारने पावलं टाकली आहेत असं स्पष्टपणे दिसत आहेत. पण मात्र फक्त राजकारण पुरेसे नाही, आरक्षणाचा प्रश्न हा तरुणांच्या भविष्यासाठी, शिक्षण, नोकऱ्यांमधील संधीसाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे तरुणाईची अपेक्षा मोठी आहे. आणि शेवटी प्रश्न तोच निर्माण होतो की हा GR खरोखरच कायमस्वरूपी उपाय ठरेल का, की हा फक्त आंदोलन शमवण्यासाठीचा तात्पुरता उपाय आहे? आणि न्यायालयीन परीक्षेत हा निर्णय टिकेल का? पुढील काही आठवडे या सर्व घडामोडीवर लक्ष केंद्रित होणार आहे, हे मात्र तेवढेच खरे आहे. कारण या प्रश्नाचं उत्तरच ठरवेल की मराठा समाजाला दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेलं आरक्षण प्रत्यक्षात मिळणार की नाही. 8 मागण्यापैकी 6 कोणत्या मागण्या मान्य झाल्या तेही सुद्धा आपण या व्हिडिओमधून बघूया. मनोज जरांगे पाटील यांनी 8 मागण्या केल्या होत्या, त्यापैकी सरकारने 6 मान्य केल्या आहेत. 2 मागण्या अजूनही प्रलंबित आहेत, त्या 2 महिन्यासाठी विचारात आहे. पहिली मागणी अशी आहे, हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी मराठा समाजातील ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र उपलब्ध आहे त्यांची चौकशी करून त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास सरकारने संमती दिलेली आहे. दुसरं आहे, आंदोलनात मृतांना आर्थिक मदत देण्याची घोषणा केलेली आहे GR मध्ये. तिसरं, बलिदान दिलेल्या मराठ्यांना त्या कुटुंबियांना आर्थिक मदतीचे सुद्धा आश्वासन देण्यात आलेलं आहे. तिसरं, आंदोलनातील मृतक शासकीय नोकरीत मृतकांच्या कुटुंबियांना नोकरी देऊन आधार देण्याचंही आश्वासन सरकारनं दिलेलं आहे. चौथं, आंदोलनकर्त्यावरील गुन्हे मागे घ्या. आंदोलनात सहभागी झालेल्या जे मराठे होते त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते मागे घेण्यासंदर्भात सुद्धा सरकारने विचार केलेला आहे. पाचवा आहे, प्रलंबित जात पडताळणीला मान्यता. जात ओळख संबंधित प्रलंबित जात पडताळणीला मान्यता देण्याचे आश्वासन सुद्धा सरकारने दिले आहे. आणि सहावी आहे, ग्रामपंचायतीत 58 लाख कुणबी नोंदी लावणे. कुणबी नोंदी ग्रामपंचायत स्तरावर उपलब्ध करून त्याबाबत सरकारने प्रस्ताव मान्य केलेला आहे. प्रलंबित असलेल्या 2 मागण्यात सुद्धा मी तुम्हाला सांगतो आहे. सातारा औंध गॅजेटचे अंमलबजावणी, सरकारने या मागणीचा विचार करत असल्याचे सांगितले, पण अंमलबजावणीसाठी 1 ते 2 महिन्याची मुदत मागितलेली आहे मनोज जरांगे पाटील यांना. त्यानंतर मराठा कुणबी एकच हा GR काढणे, एकच जाती म्हणून कायमस्वरूपी दाखल करण्याच्या मागणीबाबत प्रक्रिया किचकट असल्याचे सरकारचे म्हणणे आहे आणि यासाठी सुद्धा 1 ते 2 महिन्याची वेळ सरकारने मागितलेली आहे. आता एकंदरीतच मनोज जरांगे पाटील यांनी जे मुंबईमध्ये आझाद मैदानमध्ये जो कब्जा केला होता आणि एक आंदोलन केलं होतं आणि आपल्या आंदोलनातून एक दाखवून दिलं की सरकारना भाग पाडलं की सर्व मंत्रिमंडळ त्या आझाद मैदानावर आलं आणि GR काढण्यास भाग पाडला. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट काल सुद्धा केलं होतं की जोपर्यंत GRची कॉपी माझ्यापाशी येत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. मराठ्यांना विचारात घेऊन जरांगे पाटील यांनी तो निर्णय घेतला होता आणि जेव्हा 8 मागण्यापैकी 6 मागण्या मान्य करण्याचा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे GR आला तेव्हाच त्यांनी विखे पाटलांकडून ज्यूस घेऊन आपलं आंदोलन संपवलेलं आहे. पण आता मात्र या काही ज्या याच्यामध्ये टेक्निकली गोष्टी आहे आणि या GRच्या विरुद्धात जर कोणी कोर्टामध्ये जर गेलं तर ते GR मात्र टिकणार आहे का, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मराठ्यांना आरक्षण हे केंद्र सरकार देऊ शकते, म्हणजे टेक्निकली केंद्र सरकार न्यायालयाने 50% अट तर टाकलीच आहे, पण जर लोकसभेने हा प्रस्ताव घेऊन हे बिल जर पारित केलं आणि ते बिल पारित करून ते राष्ट्रपतीकडे जर नेलं, म्हणजे राज्यसभेतही पारित झालं पाहिजे आणि लोकसभेतही पारित झालं पाहिजे आणि ते मग राष्ट्रपतीच्या सहीनं जर संमत झालं तर त्यामध्ये 50%च्या वर जे आहे काही 5-10% जर वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारने जर घेतली तर त्यामधून मराठ्यांना एक वेगळं आरक्षण मिळू शकते. आता झालं काय, मराठ्यांचे 6 मागण्या पूर्ण केल्याच्या नंतर आता OBC बांधव सुद्धा एक जागृत होऊन OBC बांधवांनी नागपूरमध्ये संविधान चौकामध्ये जे आहे आंदोलन सुरू केलेले आहे. प्रश्न जो आहे मराठ्यांना जे कुणबी प्रमाणपत्र जे आहे सरसकट जर देण्यात आलं तर कुठेतरी OBCच्या आरक्षणावर तो धक्का बसू शकते, म्हणून OBC बांधव सुद्धा आता आंदोलन करीत आहे. नागपूरच्या संविधान चौकामध्ये ते बसलेले आहे आणि आता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन त्यांनी म्हणजे शांत केलं. आता OBC बांधवांना कुठेतरी शांत करण्याचा सरकारना आता प्रयत्न करावा लागलेला आहे. पण नक्कीच आरक्षण जे आहे सर्व जाती धर्माच्या लोकांना म्हणजे गरीब जे आहे त्यांना मिळालं पाहिजे. म्हणजे आरक्षण शिक्षणाचं आणि नोकऱ्याचं आरक्षण हे सगळ्यांनाच महत्त्वाचं आहे आणि ते मिळालं पाहिजे. तोच लढा जरांगे पाटलांनी लढला आहे आणि कितपत जे आहे तो म्हणजे यशस्वी सुद्धा झालेला आहे. पण आता टेक्निकली बाबीमध्ये तो पास होतो काय, कोर्टामध्ये तो टिकल्या जातो काय, हा मात्र खूप मोठा प्रश्न आहे. तर नक्कीच आता बघूया, सरकारने आणखी 1-2 महिन्याचा ज्या मागण्या होत्या त्यांना वेळ दिलेला आहे. त्या मागण्यासंदर्भातही सरकार काय पावले उचलतात आता हे सुद्धा पाहण्यासारखंच आहे. पण मात्र तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि कळवा आपल्या प्रतिक्रिया, कारण जनतेच्या प्रतिक्रिया हे सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहे की या आरक्षणाच्या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा तुम्ही अवश्य नोंदवा. आणि बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.